न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
करत असताना सर्व ज्यांच्या मनात शंका आहे त्यांनी परिस्थिती समजून घ्यावी आणि त्या परिस्थितीला समजून घेऊन योग्य निर्णय घ्यावा, तणाव वाढवू नये. काल या सर्वाच्या संदर्भात युवकांच्या भूमिका अतिशय तीव्र असताना झालेला सर्व प्रकार युवकांनी रेकॉर्डिंगद्वारे ऐकलेला असताना व्हिडिओ कॉन्फरन्स पत्रकार परिषदेतून जो ऐकलेला प्रकार आहे हा सगळा ऐकल्यानंतर उभी समाजातील अनेक युवकांच्या मनामध्ये डोक्यामध्ये एक ज्वाला पसरली आणि त्याच्यातून आणखीन काहीतरी तणाव निर्माण होऊ नये हा भाग लक्षात घेऊन काल माळीझाप येथे शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये अतिशय मोठी सभा युवक कार्यकर्त्यांची संपन्न झाली. या सभेत माननीय पांडे साहेबांनी सर्व युवक कार्यकर्त्यांना शांत राहण्याचं आश्वासन दिलं. त्याचबरोबर कार्यकर्त्यांनी कुठलाही कायदा हातात घेऊ नये, सोशल मीडिया असेल किंवा कुठल्याही प्रकारचा प्रसार माध्यम असतील याच्यावर व्यक्तिगत कुठल्याही प्रकारच्या चुकीच्या कमेंट करू नये आणि कोणाची मनं दुखावली जाणार नाही याबाबतच्या सूचना दिल्या आणि या पांडे साहेबांच्या सूचनेचा आदर करून सर्व युवक कार्यकर्त्यांनी या पुढे कुठल्याही प्रकारचं चुकीचं वळण या समाजामध्ये पसरलं जाणार नाही यासाठीची भूमिका घेतली. धन्यवाद.